मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य याविषयी. अर्थात हा विषय आत्ता का, तर काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगढी यांनी प्रक्षोभक गाणं, प्रक्षोभक त्यांचं काव्य रचलं आणि ते शेअर केलं. त्याच्या आरोपावरनं त्याच्यावरती FIR रद्द दाखल केला गेला आणि तो रद्द करण्याकरता त्यांनी याचिका जी सुप्रीम कोर्टात म्हणजे सर्वोच्च न्यायालयात दिली, त्यावरती सर्वोच्च न्यायालयाने जे काय मत व्यक्त केलं ते फार महत्त्वाचं आहे आणि तो मुद्दा खास करून भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आहे, म्हणून आजचा व्हिडिओ. न्यायमूर्ती अभय ओक आणि उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठाने काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगढी यांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या एका कवितेवरून गुजरात पोलिसांनी त्याच्यावर दाखल केलेला गुन्हा रद्द करण्याची मागणी करणाऱ्या याचिकेवरती सुनावणी करताना एक टिप्पणी दिली. 75 वर्ष झाली, 75 वर्ष झाली स्वातंत्र्याला आणि अजूनही तुम्हाला भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यासंदर्भात काय कॉन्स्टिट्यूशन म्हणजे घटना म्हणते लक्षात आलं नाही का, ही विचारणा केली. आणि त्यामुळे ही गोष्ट फार महत्त्वाची ठरते. प्रतापगड यांच्या निषेधाच्या काव्यासाठी ते निषेधाचं काव्य, त्याला काव्याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत, तर निषेधाच्या काव्यासाठी ओळखले जातात. त्यात भारत आणि जगाच्या इतर भागात मुस्लिम अनुभव आणि ओळख यांचा तपशील आहे. 3 जानेवारी रोजी राज्यसभा खासदारावरती गुजरातमधील जामनगर पोलिसांनी धर्म आणि वंशावर आधारित गटांमधील शत्रुता वाढवणे, राष्ट्रीय एकात्मतेला हानिकारक विधाने करणे आणि व्हिडिओसह कविता पोस्ट करून धार्मिक गटांचा अपमान केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केला, जो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर शेअर केला गेला. सोमवारी खंडपीठाने सांगितलं की कविता अहिंसेचा संदेश देते, याचा धर्माशी काही संबंध नाही, याचा कोणत्याही देशविरोधी कृतीशी काही संबंध नाही. ओक म्हणाले पोलिसांनी संवेदनाशीलता अभाव दाखवलाय आणि त्यामुळे अभिव्यक्ती आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य, खास करून सेन्सॉरशिप आपण म्हणतो, कायदेशीर मंजुरीच्या भीतीशिवाय मते आणि कल्पना व्यक्त करण्याचा तुमचा अधिकार. संविधानाच्या कलम 19(1)(अ) द्वारे संरक्षित केलेला हा भारतातील मूलभूत अधिकार आहे. आपल्याला जे राईट्स म्हणतो ते मूलभूत अधिकार ह्या याच्यात येतो. कलम 19 मध्ये प्रत्येकाला मत आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. यामध्ये हस्तक्षेप न करता मते ठेवण्याचा आणि कोणत्याही माध्यमाद्वारे आणि सीमांची पर्वा न करता माहिती आणि कल्पना शोधणे, प्राप्त करणे किंवा प्रदान करण्याचं स्वातंत्र्य त्यात समावेश आहे.
भाषण स्वातंत्र्य महत्वाचं आहे, कारण ते लोकांना त्यांची कल्पना, मतं आणि विश्वास व्यक्त करण्याची अनुमती देतात, इतरांकडनं ऐकण्यास आणि शिकण्यास देखील अनुमती देतात. अभिव्यक्ती आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा दीर्घ इतिहास आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या संदर्भात फक्त काही रिस्ट्रिक्शन आहे. त्या रिस्ट्रिक्शन्स काय आहेत? तर एक म्हणजे भडकवणं. तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या खाली भडकवण्याची भाषणबाजी करू शकत नाही, बदनामीकारक बोलू शकत नाही, फसवणूक करण्याच्या उद्देशाने बोलू शकत नाही, अश्लीलतेच्या संदर्भात बोलू शकत नाही, छोट्यांचं म्हणजे बाल पोर्नोग्राफी करू शकत नाही, मारामारीचे शब्द आपण वापरू शकत नाही आणि धमक्या आपण देऊ शकत नाही. हे सोडलं तर तुम्हाला कुठच्याही गोष्टीवरती भाषण आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य भारताच्या संविधानाने दिलंय. हे या निमित्ताने परत एकदा अधोरेखित झालेलं आहे. मला वाटतं आजचा व्हिडिओ छोटा होता आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.